अरे लाव
लावाला तो घाबरतोय बघ.
अरे लांब आहे ना वाद.
अरे ए, तू घाबरतोस काय? नाही फुटत.
नवीन पताके.
आपलं काम कर ना.
काय?
आईस्क्रीम घ्यायला ना.
आईस्क्रीम आता भेटेल काय? वाजले किती?
केतकीची मला भेटेल, आम्हाला आईस्क्रीम पाहिजे.
हा सगळेच 1 2 3 4 5 6 हे सगळं आलं. भावाजी पण आलं, हर्षू पण आला. हा
Kav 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 Kav. तर हे आईने असं इथे ठेवलेलं, म्हणजे इथं पूर्ण सुपामध्ये ठेवलेलं राहतं. तो बघा इथं कावला तर लगेच आला. आता हा त्याच सुपावर जाईल. काकांनी दिले आईस्क्रीम वगैरे, म्हणजे असं ठीक आहे. रात्री वगैरे जरी लेट वगैरे झाले ना तरी काका उठून देतात. त्यांनीच हा ब्लॉग बघितला ना तर काकांना thank you.
Kabaddi player, क्रिकेटचं प्लेअर आहे सगळं.
पुष्करने आम्हाला मस्त सोय केलेली आहे. आम्ही पुष्करचे खूप खूप आभारी आहोत. असंच सपोर्ट करत राहू पुष्कर आम्हाला काम करण्यामध्ये थोडासा जास्त उत्साह होईल.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
जय भवानी, जय भवानी.
तर हेच आहे काही, शेतकरी असो किंवा आपण कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करत असो, वेळेत जर जबाबदारी पूर्ण नाही केली ना तर हे सर्व जे आहे फेस करावं लागतो आपल्याला पण. Hello guys, good morning, welcome back to the my new another YouTube blog. तर मग स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आज जे गाईज काय Pitra Paksha आहे आणि आमची संध्याकाळी देवी येणार आहे, म्हणजे नवरात्री आहे, म्हणजे उद्या घटस्थापना होणार आहे. तर आज संध्याकाळी जे आमची देवी आणतात खूप लांबून, म्हणजे डोंबिवलीवरनं. आणि तुम्हाला आमचं जे डेकोरेशन झालेलं ना तेही तुम्हाला दाखवतो मी. पण पहिला आता मी जे शेतावरच्या घरी जातो आहे, कारण की तिथं आईने सर्व बनवलं, त्या घरी तिथं ठेवलेलं पण असेल आईने आत्तापर्यंत तरी, कारण की किती 12:30 होत आलेले आहेत. आणि मी तिथून थोडं आणेल आणि आमच्या जे घर आहे आता जिथे मी आहे त्या घरावर पण मी ठेवेल तिथून आणून. तर चला मी जातोय लवकर लवकर. मस्त केलेलंस, दरवेळीसारखं केलेलंस की काय?
मग दरवेळेसारखा नाही तर कसा करता.
घरात
पाट दे नाही, पाट नाही ते काय असतं सूप
तू काय ठेवलं वरती तुपा?
या घरावर ठेवला तिकडं. हे गाईज, आईने जे असं म्हणजे डब्यामध्ये सर्व पॅक करून दिलेलं आहे. आता हे जे प्लेटमध्ये मी उतरवेल आणि घरातलं आमचं जो गावातलं घर आहे ना, कौलावर जाऊन ठेवतो. Kav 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 Kav. पण हां, मी याच्या अगोदरच जे आहे आईने म्हणजे जो आमचा शेतावरचं घर आहे ना, त्याच्यावर ऑलरेडी सूप ठेवलेलं होतं, म्हणून आई बोलली की सूप वगैरे ठेवू नको, प्लेटमध्ये उतरव आणि तसंच घरावर ठेव म्हणून. एका याच्यावर ठेवलेलं होतं म्हणून आई बोलली की तिथं तसं नको करू, डायरेक्ट प्लेटमधून ठेव म्हणून. जायला पाहिजे ना. Kav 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 Kav. हे गाईज, मी ज्या गावातल्या घरी ठेवून आलो कौलावर, म्हणजे आता कावला रोज तर कावला येतो, आज बघितलं कावला आला नव्हता, पण मगाशी आता तुम्हाला दाखवतो, इकडचं मी दाखवलंच नाही, पूर्णातल्या घरी ठेवलेलं ते पण तुम्हाला दाखवतो. आणि जेवण झालं ना की तुम्हाला जे आता मी सकाळीच तुम्हाला सांगितलं आज आमची देवी येणार आहे, देवीचं जे डेकोरेशन झालं ना ते तुम्हाला दाखवायला नेतो जेवल्यानंतर लगेच. हे बघू शकता, हे आईने असं इथे ठेवलेलं, म्हणजे इथं पूर्ण सुपामध्ये ठेवलेलं. आता पूर्ण सीडी नाही ना, तुम्ही दाखवलं असतं नीट तुम्हाला. तो बघा इथं कावला तर लगेच आला, आता हा त्याच सुपावर जाईल. हे गाईज, माझं जेवण झालेलं आहे. जेवायला तेच होतं जे कावल्याला म्हणजे ठेवलेलं होतं तेच होतं सर्व. तर चला मी आता निघतोय, घरी जातोय, गावातल्या घरी जातोय. म्हणजे मी जे निघलो पण तिथं अचानक जोरात पाऊसच आला. पण आमचा शेत बघा काय मस्त दिसतोय. बघतो जसं पाऊस कमी होतो तसं निघतो लगेच. पण मी तुम्हाला एक अजून एक दाखवतो, हा आमच्या साईडच्यांचं म्हणजे शेत आहे. त्यामध्ये बघा शेताची काळजी नाही घेतलं तर असं पण होतं. पण आईने जे आहे अगोदरपासूनच खत टाकलेलं होतं म्हणून शेत जो आहे मस्तपैकी, म्हणजे आई मला बोलली की लावणी जशी झाली ना तसंच मी खत टाकलेलं म्हणून आपल्या याला ते आलं नाही. तर हेच आहे काही, शेतकरी असो किंवा आपण कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करत असो, वेळेत जर जबाबदारी पूर्ण नाही केली ना तर हे सर्व जे आहे फेस करावं लागतो आपल्याला पण. हे गाईज, मी जे घरी आलो, आता काय संध्याकाळ झालेली आहे, कधी 7:30 वाजलेले आहेत, तरी अजूनपर्यंत काही देवी आलेली नाही. जसं आली तसं मी विचारलं, मी मगाशीच कधी 5:30च्या आसपास मी माझ्या दुसऱ्या दादाला विचारलं तर तो बोलला की अजून तुर्भेला आहात म्हणून 5:30 वाजता. तर काय ना, आता थोडं म्हणजे आता 7:30 होत आलेले आहेत, तर बघू एक अर्धा तास तरी त्यांना लागणार आहे बोलले. ते आल्यानंतर लगेच जातो मी तिथे.
बसली ना बरोबर? सारखं वाचा.
गुड्ड्या काय करतेस?
म्हणून सांगते दिवाळीला फटाके लावायचे.
अरे दोन काढे काय घाबरतस काय?
ए, थांब थांब, गाडी जाऊ दे.
फोड.
अरे तो अरे लावायला तो घाबरतोय बघ.
अरे लाव. अरे लांब आहे ना वाद.
अरे ए, तू घाबरतोस काय?
आग लागली गुड्ड्या.
नाही फुटत. कोण हाय?
टाकली घोरपड.
टी शर्ट बघ वेदांत, मस्त आहे ना आपले टी शर्ट. हे गाईज, आमची देवी आलेली आहे, तुम्ही बघितलीच असेल. आणि आता मी जेवायला आलेलो होतो, जेवण माझं झालंय. आता मी जातोय परत देवीचं जे तयारी सुरू आहे ना डेकोरेशन, तिथे जातोय मी. नवीन पताके.
नाही पुष्कर, आपलं एक काम कर ना.
काय?
असं आईस्क्रीम घ्यायला ना.
आईस्क्रीम आता भेटेल काय? वाजले किती?
हा भेटेल, केतकीचे मला भेटेल. आम्हाला आईस्क्रीम पाहिजे, मी पैसे देतो, तू घेऊन ये बघ.
आयडिया कोणाची? बंटीदाची होती ना? अनमोलदाची होती. नवरात्र उत्सवामध्ये नवीन पताके बनवलेत रिबिनने.
बाटला तुझ्या इथे नाही ना?
गाडी माझी रेडी आहे बघ.
बाटला दिला ना केतकीला, तर बाटला दिला.
ए सिरीवाल्या चल. हे गाईस, मी जे निघालो आहे, माझ्यासोबत जो वेदांत आहे, माझाच गावातला मित्र, तर आम्ही दोघं आता चाललो आहे. जसं तुम्ही ऐकलं असेल, आता अनमोलला मला काय बोलला की आईस्क्रीम घेऊन ये म्हणून, तर आम्ही दोघं जातोय आता केतकीच्या माल्यावर. आता ते झोपलेले तर असतील, बघू त्यांना उठवू आणि आईस्क्रीम घेऊ. रोज काका तुमची अशी झोपमोड करतं का कोण ना कोण?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
किती पण रात्र झाली तरी काकाने बघा आमच्यासाठी दरवाजा उघडला. किती? हो, काकाने दिले आईस्क्रीम वगैरे. म्हणजे असं ठीक आहे, रात्री वगैरे जरी लेट वगैरे झाले ना तरी काका उठून देतात. त्यांनीच हा ब्लॉग बघितला ना तर काकांना thank you.
आणि आता आलेले आहे आईस्क्रीम, रबडी आईस्क्रीम.
आणि मस्त पुष्करने आम्हाला मस्त सोय केलेली आहे. आम्ही पुष्करचे खूप खूप आभारी आहोत. असंच सपोर्ट करत राहावं पुष्कर, आम्हाला मामा काम करण्यामध्ये थोडंसं जास्त उत्साह येईल.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
हळूहळू फक्त जाऊन तिथं ठेवायची खालून, कारण ती कैची आहे म्हणून, म्हणजे कैचीच्या आतमध्ये गेली की उचला की डायरेक्ट त्याच्यावर, म्हणजे कोणता लांबची उचल ना.
हा, आवाज द्या.
चला आंबे माते की उचला खालून खालूनच चला, खालूनच उचलू नको.
ए माते की उचला. आरामात चला, आरामात चला, आरामात चला, आरामात चला, आरामात चला.
हे थांबा थांबा थांबा, खाली जाऊ, खाली जाऊ. सगळ्याही उचला. तुम्ही खाली नका देऊ, ह्याला हात धरा फक्त, ह्याला धरा.
एक मिनिट. ए पुष्कर, इकडे ये. त्या कोपऱ्यावर राहा.
उचला.
तुम्ही तू त्याला राहशील आणि त्या ताकद लावून तो कॉर्नर उचला तुम्ही. हर्षल, तू हात घाल.
ए वेदांत, पाटला उतर, पुन्हा थांब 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 थांब. वेदांत, तू पुढे येऊच नको.
याला याला तो नुसता.
चला खालून इकडे या, इकडे लाव का अंगावर. इकडे कुठे गेलो? उचला, पाठी घ्या, पाठी घ्या काका, पाठी जाऊ दे ना तिथे, जाऊ दे पाठी.
हा, सगळेच 1 2 3 4 5 6 हे सगळे आले.
उचलाचे आणि जास्त मागं येऊ.
भावाजी पण आलं, हर्षू पण आला.
ओके ओके, उचला पुढे.
हा,
मी सांगतो इथं.
कबड्डी प्लेअर,
म्हणत्या
तू इकडे ये, इकडे जा.
<laughs> क्रिकेटचं प्लेअर आहे सगळं.
ये इथं राहा.
पाटाला हात घाल करता आणि उंच करताय.
पावक्याजवळ नाही राहता.
सागरच्या अंदाजाला उचलला तर तो मकराला काय होणार?
काय नाही, ते मकराला ते खाल्ला जाईल बरोबर.
थांब, थांब, थांब.
उलटा हात धरला. उजवा हात धरला, डावा हात धरला मी. थांबा. तो हाताची सटकायला लागला लगेच.
हा, दम घ्या, दम घ्या ना खरंच.
पाठी वजन आहे ना जास्त. चला.
जय भवानी, जय भवानी.
हे उचललंय पूर्ण.
तुम्ही धरून ठेवा.
शाबास. जय भवानी, जय भवानी. आवाज द्या. जय भवानी.
थोडी पाठी जाऊ दे, काय जाऊ दे.
हा, सेंटर बघ, सेंटर बघ.
थोडी आला पाहिजे.
सेंटर बघ सागर.
बस.
पाठून बघा.
सेंटर बघ.
हा.
सेंटर हाय.
कलाकारी केली ना.